तर तुम्ही आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहेत आत्याची जत्रा, आमची काम उसाची. अजून आता आम्हाला जायचं आहे उसावलीला आत्याकडं गेल्या उसावलीला. अजून आता आम्ही पण चाललो आहे. आणि आपले खूप दिवस झाले ब्लॉग नव्हते आले, कारण की थोडी आपल्याला म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करायला शिकायची होती ना, त्यामुळं आपले ब्लॉग नव्हते. अजून आपण खाली स्वतःचे व्हिडिओ टाकायचो. आता आपण थोडं थोडं करून एडिटिंग करायला शिकतो आता. अजून आता मला व्हायचं रेडी. अजून टाईम बघा किती आला आहे, साडेपाच व्हायला आल्यात. आणि आत्याने फोन केला होता आत्ता जस्ट यायला. आता निघलोय. जय पण तिथंच आहे, जयला पण आज आणायचं आहे, तो येत आहे. अजून आपल्याला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. लवकर लवकर आपले पाचशे पण होतील, चारशे तर झाले फायनली, कालच झाले. अजून प्रिन्स पण आले आत्याकडे जायसाठी. आणि आम्ही दोघं सेम कपडे घालणार आहेत. बघा आता चला निघूया जायला. आता मी रेडी होतो, त्यानंतर भेटू तुम्हाला. रेडी अजून आमचा मुळे मुळे झाला आहे आपला काही, कारण आम्हाला वाटलं सहा वाजता जायचं आहे, पण सात वाजता जायचं आहे आम्हाला. असं झालं आहे आमचं पोपट. हे बघा, यो पण झालता रेडी, अजून मी पण झालतो. बघा आम्ही दोघं सेम कपडे घातलेले, pant T shirt same same घातलेला. अजून आमचं झाला मोये मोये. तर चला आता काय करता, एक तास कधी जाते, एक अजून अर्धा तास कधी जाते काय माहीत. आणि यो बघा काय करते. ए बाबा बाबा दाद बा काहीच. तर चला आता निघू जायला रेडी ते झालो, पण आमचा मोये मोये झाला बघा, मस्त झालतो रेडी. पावडर पण लावलेली, काय पावडर लावून गोरा पण नाही झालं असती, कालाच आहे तरी.
आज तरी बरं.
यो बघा, आणि बघा किती पावडर तापलेली वाहिनी, अख्खी पावडरची डब्बी संपवली.
तरी पण
ये बड़ी अच्छी बात कही आप.
पण चला आता डायरेक्ट तुम्हाला भेटू साडेसहा वाजता. आणि आपली मोठी बहिणीस पण ब्लॉग काढतात या दीदी, तुझ्या चॅनलची लिंक देतो मी खालती, जाऊन लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता तुम्हाला भेटू आपण अर्ध्या तासानंतर. चालू मोठी मम्मीकडं, नाही तर नव्हता येणार तो. अजून गेला यो वरती, कधी येते काय माहीत. आला यो. चला आता जाऊ. कुठे जायचं?
चला आता जाऊ मानवतांची हॉलमध्ये. अजून बघा काय शोधतो बाई तू, काय शोधतस? चिप्स शोधते बाई.
याला दहावाले चिप्सच नाही.
बाईकडे माहिती आहे किती पैसे आहेत? पाचशे रुपये आहेत, पाचशे.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
ओव्हरच चाललं थोडं.
किती आहेत मग?
तीस रुपयेच.
तीस रुपये आहेत बाईकडे.
पंधरा पंधराचा काहीतरी.
अरे घे चल, अख्खा मॉलच घे विकत. अजून काय नाही घेऊ शकत, अख्खा मॉल घे विकत.
आपल्या पप्पाचं नाही आहे मॉल.
चल चल ना, काय ते घे. काय घेतस?
काय याला
बघा वजन चेक करते. काय माणूस आहे ग.
पाचशे किलोचा हात आहे हा. पाचशे किलो नाही, पाचशे ग्राम.
घे चल काय, घे चल, घे चल, काय घे चल. बघा काय घेतलं, दोन चिंगमचं डब्बं दादावाला. बघा बाई मी काय बोलायचं, समोर असलेलं चिंगम याने फिरा लावला, पल्ला विडला नाही ना. चला आता जाऊ. आम्ही आलो मोठ्या कधी आलोय आणि आत्ता सात वाजला. अजून जायचं आम्हाला. आणि ते दोघा बघा गेम खेळतात. अजून आता बघू पियाजी तयार झाले, पिया दिदी पण तयार झाले बघा, आणि मोठे मम्मी पण. तर चला आता निघूया जायला. बघा चला निघू, सात वाजले. चला आता भेटू तुम्हाला डायरेक्ट खालती गेल्यावर. आम्ही निघलो जायला आत्याकडं. अजून बघा पियादी पण आले, सगळी चालली. आता चला निघू आत्याकडे जायला. चला आता जाऊ आत्याकडे, डायरेक्ट डायरेक्ट आत्याकडे गेलो होतो. बघा सगळी चालली, चला जाऊ. नाही आता मी पोचलोय आत्याकडं. अजून बघा जय, तर बघा जय आहे वरती. चला आता जाऊ आपण वरती. जय भाई वर्षीनाच यायला आलं रस्ता. तर बघा, तर चला जाऊ वरती आता. जय भाई
चिंगम घाटका झालाय.
आता मी आलोय. अजून जय बघा, अजून काय तुम्हाला एक दाखवू का?
मम्मी आणि गाई
दाखवतो तुम्हाला. बघा बघा आईच आपल्याला भीती वाटत.
गाई ही बघा मांजर.
ए तू कुठल्या टीमलास?
ए काळिया. मुंबई
तू
सीएसके फॉरएवर.
ए तू तू
सी एस के.
एम I.
यो पण छक्का आहे.
आपण पण एम आय भाई. नको बोलू चक्का का. मुंबईचा प्लेअर पण आमची मॅच हे बघतात
साला
गाईस.
लाता
तर चला आता पुढं काय होते नक्कीच बघा.
सी एस के बोल. साले सी एस के बोल अभी.
क्यों?
आणि सगळे आहेत, ही पण आले बाय, डॉन आले.
जय सीएसके बोल नाही तू सायकल आता. कैसे?
ए, तू कोणतं बॅनर्स?
मुंबई बाबा मुंबई.
हे बघा सगळी तर
आहे की आम्ही मुंबईचे रहिवासी आहोत.
सीएसके.
सी एस के.
नाही तर मेरी शार्क गायब.
आपण मुंबईचे रहिवासी आणि हे मुंबईचे आदिवासी.
ए भैया बघ गया.
यो बघा गाईस पलटी खातोय. सी आता बोललेले आहे माय आणि आता बोलतो C S K.
Cheating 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 करताय तू.
के चला आता बघा पुढं काय होते. आता घेतला केक कापायला. अजून तर सगळी थंडा बिता बघा.
चीअर्स करा, चीअर्स.
तुम्ही पण या प्यायला. चा- चला आता केक कापू. बघा आता केक कापू. हिचा बर्थडे आहे बघा. चला आता कापू घेऊ. आता सगळी इथं बसलेली, आता बाहेर चालली. चला आता बाहेर. केक बघा कसा घाला आवळ्यावानी एकदम.
सीएसके फॅन आहे.
केक बघा कसा घाला. आणि तिथं बघा काय चालू आहे, दाखवतो. खाऊन घेतलं डबल. आणि इथं मॅच
बघ बघ बघ.
गाईस मॅच चालू आहे. हिला भेटले, हिला हिला बघा अंगठी भेटली याला.
गाईस चला.
गायसे उसा उसारकर झाले अक्का. याचा नाही काय होऊ शकत. तिघांचा इथं आलोय आलोय पण काय सुचत नाही काय घ्यायचा.
रिओ
हे बघा आम्हाला ये थंड दाखवतोय कुठे गेलाय बघा ह्यो. हे आपण कामुट्यान पण पिले आपले. ये इथं येऊन बोलते नवीन थंड आहे.
रिओ रिओ. हा यो
यो बघा इथं पण एक कुत्र आहे. अजून अजून यांचा काही ठरला नाही काय घ्यायचं आहे काय नाही. येडे हलके आले नाही इथं.
काय आहे मग?
काय नाही आम्हाला जे दाखवलं आणलेलं तिथं आम्ही कामुट्यान पण पितो. यो पण साठ साठ रुपयाचा लय महाग लागतो.
दूध कसे?
फायनली एवढा टाइम झाला. त्यानंतर आम्ही चिप्स घेतला दाखवा. हे बघा
लेमन फ्लेवर.
ते बघा. अजून जय शेठ बघा आपला आज येणार आहे घरी. अजून प्रिन्स भाईने घेतले. आता निघलोय आत्याकडे जायला. म्हणजे आत्याकडे जाईल पण दुकानात आणतो.
हा माहिती, त्यानेच दिली.
गाईस बघा चला आता जाऊ.
त्यांनी धरायला दिली तिथे.
Two thousand years later.
आता आम्ही आलो खालती, जेवलो बिवलो. अजून आता आलो खालती. हे बघा बॅट बॉल खेळतात.
राणी.
आणि बघा राणी अजून बदका बघा.
आणि यो भाई आपला गाडी चालवतो भाई.
चुप, तुझी गाडी बंद कर.
हे बाजू हटव आमचा गाडीवाला बघा.
ए ठोक दे कॅमेरे को.
अजून आत्यांचा बैलच गाव देऊन गेलता. दाखवतो तुम्हाला बैल, तुम्हाला मिनी ब्लॉग मध्ये दाखवला असेल. आता फुल व्हिडिओ बघा. तो का बैल आत्यांचा
बैलांसोबत, बातकासोबत, कुत्री सोबत, मांजर सगळा
आज बघा सगळं यांची इथं.
माश्या, बैल,
आणि प्रेम बाई
घोडा नाही फक्त तो पण घेतील.
बाकी सगळंच आहे भाई. जय भाई तर आपलं स्कूटी चालवतं आणि इथं बॅट बॉल खेळता बघा.
नेव का पुन्हा पुण्याला नेतो. एक तास तरी लागेल पुण्याला जायला.
आता पुढं काय होतंय, आता थोड्या वेळानं आपण जाऊ घरी.
जय उतर.
जय पण येतं का काय माहित, येतं का ना. चला बॉक्स केलं होते बघा आता.
हे चुवा.
बघा बैल आत्यांचं, अजून तो एक बघा दिसता का, अजून यो एक, दोन दोन बैल आहे आत्यांचं. आणि इथं बॅट बॉल चालू आहे मस्तपैकी. आम्ही जायला चला आता. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला आपण डायरेक्ट भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.